16 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी असोसिएशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर सोलापूर यांच्या वतीने कॅन्डल काढून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला पश्चिम बंगाल कोलकाता येथे लार्जीकार मेडिकल कॉलेजमध्ये द्वितीय वर्षात असलेल्या महिला रेसिडेंट डॉक्टरवर बलात्कार करून खून करण्यात आला त्यांच्या निषेधार्थ संपूर्ण भारतातील डॉक्टर संघटना तसेच सामाजिक संघटना या आंदोलन करीत आहेत या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र असोसिएशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर सोलापूरच्या वतीने निषेध व समाजासाठी चोवीस तास सेवा देणाऱ्या डॉक्टरांनी सुरक्षेसाठी संप पुकारलाय या घटनेच्या निषेधार्थ शांततामय कॅन्डल मार्च काढून व झालेल्या अमानुष घटनेचा निषेध करत कॅन्डल मार्च काढण्यात आलाय श्री छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर बी ब्लॉक पासून सिव्हिल चौक ते रंगभवन चौक ते परत सिव्हिल हॉस्पिटल पर्यंत हा मोर्चा काढण्यात आला आज आम्ही सगळे डॉक्टर वैशंपेन मेडिकल कॉलेजचे सगळे डॉक्टर इथे जमा झालेलो आहे कारण की नऊ ऑगस्टला जी इन्सिडेंट झालेला आहे जे की एका रेसिडेंट डॉक्टरवर बलात्काराचं बलात्कार झालेला आहे आणि तिची एकदम घृणपणे हत्या केलेली आहे ती एक महिला था, होती ती कोणाची तरी मुलगी होती ती स्वतः माणूस होती तर ही माणूस तिला काही माफ असणारी अशी जी घटना घडलेली गट आहे तर ती त्या घटनेच्या अगेन्स्ट आम्ही सगळे इथे उभे आहोत आणि ह्या घटनेच्या अगेन्स्ट अजून कोणी काय ॲक्शन घेतलं नाही कुठे आहेत सगळे पॉलिटिशियन्स कुठे आहेत सगळे जे ॲक्टर्स जे बाकीचे सगळे या गोष्टीला बाहेर सगळी बाहेरच्या देशाला जे इन्सिडेंट्सला सपोर्ट करतात ते आपल्या देशात स्वतःच्या देशात काय होते त्याच्यावर का लाईट टाकत नाही ही जी घटना आहे ती भारताच्या प्रत्येक घरात पोचली पाहिजे आणि आम्ही असं प्रत्येक भारताच्या नागरिकांकडून एक्सपेक्ट करतोय की आम्हाला सपोर्ट पाहिजे सगळ्यांचा आणि ह्या घटनेचा निष्कर्ष आणि ह्या घटनेला त्या मुलीला सगळ्या भारताच्या जेवढ्या पण मुली, मुली आहेत त्या मुलींना आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे कोलकाता येथील आर्जिकार मेडिकल कॉलेजमध्ये झालेले अमानुष अत्याचार बलात्कार आणि निर्गुण हत्येबद्दल आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व मार्ट सोलापूर सेंट्रल मार्टच्या सहकार्याने आज दिनांक नऊ म्हणजे दोन दिवसापासून बेमुळत संपावरती आहोत यामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या ह्याच आहेत की जेव्हा आमच्यासारखे मेडिकल स्टुडंट्स फार फार लांबून येतात बरेच जणं नंदुरबारसारख्या डोंगराळ प्रदेशात येतात काही जणं दुसऱ्या राज्यात नाही येतात तर या सगळ्या रेसिडेंट डॉक्टरांना एक सुरक्षितता असावी आणि झालेल्या प्रकारामध्ये जे काही अनियमता दिसून येते जसे की ज्यामध्ये प्रामुख्यानं उद्भवलेले प्रश्न आहेत ज्या जे की सुरक्षितता आणि महिलांच्या बाबतीमध्ये ज्या काही सुरक्षितताबद्दल कमीपणात जो दिसून आला आहे त्यामुळे सर्वच सिस्टीमचे पितळ उघडे पडून दिस दिसून आलेले आहे यामुळे आम्ही ह्या सर्व व्यवस्थेच्या विरोधात आणि त्या व्यक्तींना एक न्याय मिळावा म्हणून आम्ही सर्वजण संपावरती आहोत तर या संपामध्ये आम्ही प्रामुख्याने ज्या इलेक्टिव ओ पीज आहेत त्यानंतर ओ पी डी आहेत त्यामध्ये रेसिडेंट डॉक्टर सहभाग घेणार नसून बाकी फॅकल्टी ज्या आहेत त्या तर सहभाग घेतील परंतु रेसिडेंट डॉक्टर यामध्ये सहभाग घेणार नाही आणि या पद्धतीने आम्ही यामध्ये निषेध व्यक्त करत आहोत या पूर्ण व्यव संपामध्ये सुद्धा डॉक्टरांनी आपली जी ममतेची बाजार आहे ती अजूनही थांबवलेली नाही आहे जेवढ्याही एमर्जन्सी ओटीज आहेत आय सी यू आहेत कॅज्युअल्टी आहेत आणि मॉर्च्युरीमधली कामं असतील ह्यामध्ये कसल्याही प्रकारची तडजोड केली जात नाही आहे ह्या सेवा जशाला तशा दिल्या जात आहेत तरी आमच्या आव्हान आम सर्वच जनतेला आहे की या प्रकारचे अमानुष हत हत्या होते किंवा बलात्कार होत आहेत तर एक वेळ आमच्या घरच्यांसारखा विचार करून कृपा करून जसं डॉक्टरांना देव मानतात तशीच त्यांना तुम्ही त्यांच्याकडनं तशी सर्विस भेटत आहे तर त्यांना तुम्ही तशीच फीडबॅक तशी तशी द्या त्यांच्या विरोधात सेम ममतेची भावना ठेवा आणि त्यांना चांगली आदरयुक्त भावना ठेवूनच त्यांच्यासोबत व्यवहार ठेवा थँक्यू नऊ ऑगस्ट रोजी पश्चिम बंगालमधील पश्चिम बंगालमधील आर्जिकल आर्जिकर मेडिकल कॉलेज आहे तिथं एका रेसिडेंट डॉक्टर एका महिला महिला रेसिडेंट डॉक्टरची ऑन ड्युटी असताना निर्गुणपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली त्या संदर्भात त्या तेथील प्रशासनाने कोणतीही कारवाई व कठोर पावले न उचलल्यामुळे संपूर्ण देशामध्ये आज संतापाची लाट उसळलेली आहे प्रत्येक डॉक्टर प्रत्येक राज्यातील प्रत्येक प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जो पण डॉक्टर आहे त्याच्या मनामध्ये संताप भरलेला आहे त्याच्याशी संदर्भात म्हणून आपण आज एक रॅली आयोजित केली होती आपण कॅन्डल मार्च आयोजित केला